आगामी पंधरा जानेवारीला होणाऱ्या चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने निवडणूक लढवण्यास इच्छुक अर्ज दाखल केलेल्या सर्व प्रभागातील उमेदवारांच्या मुलाखती आज गुरुवारी चंद्रपूर येथील एन डी हॉटेल येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. या मुलाखतींचे आयोजन पक्षाच्या वतीने शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. या मुलाखती राज्यमंत्री इंद्रनील नाईक, राजेंद्र जैन, शहर अध्यक्ष राजीव कक्कड, दीपक जयस्वाल, नितीन भटारकर यांच्या उपस्थितीत घेण्यात आल्यात.
नगरपालिकेची निवडणूक आणि इच्छुक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रतिसाद हा अत्यंत चांगल्या रीत्याने आपल्याला इथे बघायला मिळतोय. जो मागच्या वेळेस परिस्थिती होती त्याच्यापेक्षा चांगल्या प्रत्येक प्रभागात एका सीटसाठी सात ते आठ लोक कमीत कमी तिथे मागणी करतायत. म्हणून माझं मत आहे की प्रतिसाद हा अत्यंत चांगला प्रतिसाद यावेळेस मिळतोय आपल्याला.
पण काय उमेदवारांनी?
नाही, ते पक्ष आता आम्ही ठरवू, कारण की काही गोष्टी आम्हाला आजच डिस्क्लोज करता येत नाही. आम्ही पक्षाच्या अंतर्गत काही विषय असतात, काही आमचे निर्णय असतात, ते आम्हाला आज सांगता येणार नाही त्याच्यावर. युतीचंही काही बोलणं झालेलं नाही आतापर्यंत, पण आपली प्रत्येक पक्षाची आणि सन्मान्य अजितदादा, प्रफुल्लभाई आणि तटकरे साहेबांनी ताकद दिली असल्यामुळे स्वबळाची पण तयारी आहे तिथे, पण युतीचे पर्याय पण आपण ओपन ठेवलेले आहेत.